Shree Swami Samarth, जय जय स्वामी समर्थ. अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज जगाचे चालक मालक पालक श्री स्वामी समर्थ महाराज यांना त्रिवार वंदन करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या नवीन व्हिडिओमध्ये मी तुम्हाला माणसाचा स्वभाव कसा असतो, चांगला असतो का वाईट असतो यावर थोडक्यात माहिती सांगणार आहे. माणसाचा स्वभाव चांगला किंवा वाईट हे आपण कसे ओळखू शकतो? आपण ओळखू शकत नाही. माणसाच्या वागण्यावरून, त्याच्या बोलण्यावरून, त्याच्या चालण्यावरून आपण माणसाचा स्वभाव लक्षात घेत असतो. माणसाचा स्वभाव चांगला किंवा वाईट हे आपण कसे म्हणू शकतो? म्हणू शकत नाही. आपली प्रमुख अडचण काय असते माहिती आहे का? बहुतेक लोक माणसाच्या कर्मावर निर्णय घेत असतात की तो चांगला का वाईट. पण कर्म वाईट आहेत म्हणून माणूसही वाईट असतो याचा अर्थ चुकीचा आहे. पण एखादा माणूस बाहेर चांगले कर्म करत असेल पण आतून वाईट असू शकतो आणि एखादा माणूस बाहेर वाईट कर्म करताना दिसत असला तरी तो आतून खूप चांगला असू शकतो. असे वेगवेगळ्या प्रकारचे आपल्याला अनुभव समाजात राहिल्यानंतर आपल्याला येत असतात. मग आपण नोकरीच्या ठिकाणी असाल, जॉबच्या ठिकाणी असाल, कुठल्याही क्षेत्रामध्ये आपल्याला माणसाचे विभिन्न रूप पाहायला मिळत असतात आणि त्यावरूनच आपण ते माणसं कसे आहेत हे ओळखायला शिकत असतो. तुमच्या कार्यात अडचणी निर्माण करायला सुद्धा काही माणसं येत असतात. समजा एखादा माणूस तुम्हाला कारण नसताना मारतो आहे, शिव्या देतो आहे, त्रास देतो आहे, म्हणजे तो माणूस काय करत आहे? तुमच्यामध्ये व्यत्यय आणण्याचा प्रयत्न करत आहे, तुमच्यामध्ये अडचणी आणण्याचा प्रयत्न करत आहे. तुमच्या म्हणण्याप्रमा म्हणण्यापेक्षा तुम्ही त्याला काय म्हणाल की तो चांगला आहे की वाईट? तो तर चांगला माणूस आहे, मग तुम्ही त्याचा मार का खात आहात? हे तुमचा प्रश्न आहे. मग तुम्ही प्रत्येकाच्या चांगलं का वाईट ठरवण्याची व्याख्या ही वेगवेगळी असते. आपण लगेच सांगू शकत नाही की ती व्यक्ती चांगली आहे का वाईट आहे हे आपण सांगू शकत नाही, कारण आपल्यालासुद्धा या गोष्टीबद्दल कन्फ्यूजच होत असते. बऱ्याच वेळेला जी गोष्ट एका ठिकाणी चांगली समजली जाते तीच गोष्ट पृथ्वीच्या अन्य कोणत्याही भागामध्ये वाईट समजली जाते. ज्या त्या भागामध्ये आपण जाऊ त्या त्या भागानुसार आपल्याला ती व्यक्ती चांगली आहे का वाईट आहे किंवा दुसऱ्या व्यक्तीकडून सुद्धा आपल्याला चांगले वाईट काय होत असतात, अनुभव येत असतात. चांगलं आणि वाईट याचा अर्थ आपण आपापल्या सोयीने लावत असतो. आपल्याला ज्या वाटेवर जायचं आहे तिथं दोन्हीच अतिक्रमण करायचं असतं. संपूर्ण पृथ्वीवर विचार केला तर भारत एक अशी भूमी म्हणता येईल जिथे चांगलं जे आहे त्याच त्याच्या पण पार जाण्याची धारणा जन्मभूमी शकली आहे. जे वाईट आहेत ते अहंकारी आहेत, पण त्याचा अहंकार अशुद्ध आहे. जे चांगले आहेत त्यांनाही चांगुलपणा अहंकाराचा जोडू शकतो. तो शुद्ध अहंकार ठरेल, तो पवित्र अहंकार ठरेल, सूक्ष्म अहंकार ठरेल. म्हणूनच त्याचीही त्याग महत्त्वपूर्ण आहे. आणि जे वाईट आहे त्याचा त्याग करायला सर्वांना आवडतं, पण ते जे चांगलं आहे तेही सोडायचं म्हटलं तर ते त्या माणसाकडून लवकर सुटत नाही. कारण प्रत्येक माणसाला वाटत असतं की मी चांगलाच आहे.
भाव वाईट आहे असं सहसा कोणालाही वाटत नाही. समाजाला चांगला माणूस हवा असतो. तो आतून कसाही असला तरी फरक पडत नाही. बाहेरून त्याचं वर्तन सभ्य असलं पाहिजे, एवढंच समाजाला हवं असतं. एखादी व्यक्ती खूप सुंदर सुंदर कपडे घालते, छान छान बायकासुद्धा खूप छान छान साड्या घालतात, नीट टॉपटीप राहतात, पण त्यांच्या वागण्यात सभ्यता नसते, त्यांच्या बोलण्यात प्रेमळता नसते, हे आपल्याला लगेच लक्षात येतं. पण आपण त्या व्यक्तीला दोष देऊ शकत नाही. तर बघा सख्यांनो, तुम्ही जरी बाहेरून टॉपटीप राहत असला तरी तुमचं अंतःकरण पण तेवढं शुद्ध असायला हवं. तुमचं अंतःकरण पण तेवढंच प्रेमळ असायला हवं. चांगलं केलं तर पुरस्कार, सन्मान, आदर, वाईट केलं तर नाही भेटत. आपली बदनामी होते, आपल्याला लोक मागे बोलत असतात. एखादा व्यक्ती दारू पित असेल तर जुगार खेळत असेल किंवा अनेक असे कर्म करत असेल ज्याला समाजातून वाईट म्हणतात, ते करत असला तरीसुद्धा तो माणूस वाईट आहे असे कसे म्हणता येईल? कारण तो माणूस चांगला वागत असेल, चांगला बोलत असेल तर आपण कसं म्हणू शकतो? नाही म्हणू शकत. ज्याची मनोवृत्तीच वाईट असते, भले तो बाह्यकर्म चांगले करत असेल तरी तो वाईटच ठरतो, आणि ज्याची मनोवृत्ती चांगली आहे तो वाईट करताना दिसला तरी त्याला वाईट म्हणता येणार नाही. माणूस हा माणूस आहे म्हणूनच तो द्वंद्व आहे. चांगलं वाईट, पाप आणि पुण्य हे कनिष्ठ आणि श्रेष्ठ असतं. ह्यातूनच बाहेर पडायला दोनच मार्ग असतात. एक, या द्वंद्वाच्या पार जायचं, मनुष्याचं अतिक्रमण करून परमतत्वात स्थिर व्हायचं, किंवा मग आपणही मनुष्यातून खाली उतरून जनावराच्या श्रेणीत जगायचं. निर्णय घेण्यास प्रत्येक मनुष्य हा स्वतंत्र असतो. फक्त मला तुम्हाला एवढंच सांगायचे आहे की हे सुंदर जीवन जगत असताना आपण चांगले कर्म नेहमी करत क राहिलं पाहिजे. कारण पन्नास वर्षापूर्वी होतं की ह्या जन्मी केलेलं पाप किंवा ह्या जन्मी केलेलं चांगलं कर्म याचं फळ आपल्याला पुढच्या जन्मी भेटायचं. पण आता तसं नाही. आपण जे काही कर्म केलेलं आहे त्याचं फळ आपल्याला याच जन्मात भेटत असतं. म्हणून तुम्ही नेहमी सतत चांगले कर्म करत राहा, इतरांशी पण चांगले वागा आणि इतरांशी पण चांगले बोला. माणसात थोडी चतुरताही असायला हवी, पण चालाखी नसावी. कमी अधिक लोकांमध्ये हा गुण असतो व असायला पाहिजे. चतुरता आणि चालाखी या दोघात खूप फरक आहे. जीवन जगत असताना चतुरता आवश्यक आहे, पण चालाखी मात्र नको. त्या ठिकाणी केल्याने हळूहळू आपल्यातील चतुरता कमी होत जाते व आपण कल्पना करू शकत नाही तेही घडायला जास्त वेळ लागत नाही. म्हणून चालाखी ही चांगले करण्यासाठी असावी, इतरांचे वाईट करण्यासाठी नसावी. आजचा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. shree swami samarth. जय जय स्वामी समर्थ.